वंदन महोत्सव खास करून जे महिलांची प्रगती व्हावी, महिलांना आपलं जे गावात जे तयार केलेलं प्रॉडक्ट असतं त्याला एक स्थानिक बाजारपेठ उपलब्ध व्हावी, त्या अनुषंगानं आमच्या ग्रामपंचायतीनं सर्व ग्रामस्थांच्यासाठी, महिलांसाठी एक महिला सक्षमीकरण व्हावं ह्या अनुषंगानं हा एक निर्णय घेतलेला होता आणि 2023 साली आपण ह्या महोत्सवाला सुरुवात केली. आता हे तिसरं पर्व आपलं या वर्षी सुरू आहे. या महोत्सवामध्ये सर्वात महत्त्वाचं आमचा जो सहेली ग्रामसंघ आहे, या ग्रामसंघानं यावर्षी टाकाऊपासून टिकाऊ असं एक नवीन एक प्रोग्राम हाती घेतलेला आहे आणि त्या अनुषंगानं जे आज आम्ही ज्या मान्यवरांचं जे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं, हे पुष्पगुच्छ संपूर्ण कागदी फुलांच्यापासून बनवलेले पुष्पगुच्छ आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. आणि तसेच महिला जे आपल्या रोजमर्राच्या जीवनामध्ये जे आपलं प्रॉडक्ट, जसे आपले पापड असो, वेगवेगळे लोणचे असो, वेगवेगळे खाण्याचे पदार्थ असो, अशा पद्धतीचं सुंदर असं नियोजन महिलांच्या हस्ते असतं आणि त्याचेच सर्व स्टॉल या ठिकाणी आपल्याला आज या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
मी चिंचनेर वंदनची CRP म्हणून काम करते. उमेद ग्रामीण जीवनोन्नती अभियान या अभियानाअंतर्गत आमच्या गावामध्ये 29 बचत गट आहेत आणि या 29 बचत गटांना आर्थिक सहाय्य म्हणून SBI bank आम्हाला आर्थिक सहाय्य देते आणि त्याच्या माध्यमातून आमच्या गावातील महिलांनी त्यांचे छोटे मोठे उद्योग व्यवसाय चालू केलेले आहेत. निमित्ताने आमच्या चिंचनेर वंदन गावामध्ये दरवर्षी, आता हे तिसरं वर्ष आहे की चिंचनेर महोत्सव संक्रांतीच्या आधी 1-2 दिवस साजरा केला जातो. त्याचा उद्देश असा असतो की आमची चिंचनेर वंदनची ग्रामपंचायत आहे ती आम्हाला आमच्या गावातच एक बाजारपेठ उपलब्ध व्हावी या अनुषंगाने या कार्यक्रमाचं नियोजन करते आणि आम्हाला मोठ्या प्रमाणात यात आमच्या सर्व महिलांचा पण सहभाग असतो. संक्रांतीला लागणारे साहित्य म्हणा किंवा इतर घरगुती वस्तू म्हणा किंवा इतर ज्या उपयोगी वस्तू असतात, या सर्व वस्तू त्या स्वतः तयार करून त्या इथे या स्टॉल लावतात.
जयश्री, मी अंगणवाडी चिंचनेर वंदनची सेविका, 495 अंगणवाडी क्रमांक, चिंचनेर माझं गाव. मी ह्या गावात अंगणवाडी सेविका म्हणून काम करते. त्याचबरोबर बचत गटाचं ह्या गावाला भरपूर सहकार्य असतं. सर्व महिलाबरोबर काम करत असतात आणि त्याचप्रमाणे मी एकात्मिक बालविकास सेवा योजना या संदर्भात भरपूर सेवा राबवते. कालच आमचा 0 ते 5 पॉईंट अग्नी, वायू, जल, जमीन या संदर्भात आमचा शाहू स्टेडियमला कार्यक्रम झाला. त्या संदर्भात माझा आमच्या चिंचनेर सातारा जिल्ह्यातील पंचायत समिती सातारा यांचा पहिला क्रमांक आला आणि त्यांनीच आमचं इथं चिंचनेर वंदनच्या इथं आमचं स्वागत झालं. आणि आमच्या ह्या गावात बचत गटाभोवती दरवर्षी भरपूर प्रमाणात स्टॉल लागले जातात आणि भरपूर प्रमाणात या महिलांना फायदा होतो. असे दरवर्षी या गावात चिंचणेर वंदन या गावात दरवर्षी बचत गटाचे स्टॉल चाल लागत राहोत आणि हीच माझी अपेक्षा.
नमस्कार, मी संजय यादव, ग्रामपंचायत अधिकारी, चिंचनेर वंदन ग्रामपंचायत, तालुका जिल्हा सातारा. हे शूरवीर सैनिकांचं गाव म्हणून चिंचनेर वंदन ही ग्रामपंचायत संपूर्ण राज्यामध्येच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये प्रसिद्ध आहे. आणि खऱ्या अर्थानं आपण म्हणतो की एक महिला शिकली की प्रगती झाली. एक महिला जर शिकली तर ती दोन घराचा विकास करते, एक आपल्या माहेरचा आणि एक सासरचा. आणि आपण म्हणतो एक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागं खऱ्या अर्थानं स्त्रीच हात असतो. म्हणजे स्त्री म्हणजे मुलगी असेल, बहीण असेल, पत्नी असेल, आई असेल किंवा मैत्रीण असेल. मग खऱ्या अर्थानं या स्त्रियांचा सन्मान व्हावा, जी आमची अबला आहे त्या अबलाचं ती सबला व्हावी आणि ती खऱ्या अर्थानं त्या स्त्रियांचं सक्षमीकरण व्हावं, स्त्रियांचं सबलीकरण व्हावं, हा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून, महिलांचा शाश्वत विकास व्हावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून ग्रामपंचायत चिंचनेर वंदन यांच्या पुढाकारातून गावातील विकास सेवा सोसायटी आहे, यात्रा पारायण कमिटी असेल, सहेली ग्रामसंघ आहे आणि गावातील सर्व महिला बचत गटाच्या महिला, गावातील सर्व ग्रामस्थ यांच्या सर्व एकत्रित सहभागानं आम्ही एक महिलांना त्या महिला बचत गटाने गावातच तयार केलेल्या साहित्याला, त्यांच्या उत्पादनाला एक स्थानिक बाजारपेठ निर्माण व्हावी, स्थानिक बाजारपेठ उपलब्ध करून द्यावी आणि खऱ्या अर्थानं त्या महिलांना पाठबळ द्यावं, हा मूळ उद्देश डोळ्यासमोर ठेवून चिंचनेर महोत्सव हे 2023 सालापासून आम्ही या ठिकाणी साजरं करतो आहे. हे चिंचनेर महोत्सवाचं आमचं तिसरं पर्व आहे आणि या ठिकाणी आम्हाला सांगायला अतिशय आनंद होतो आहे, अतिशय उत्साह होतो आहे, कारण महिलांचं या ठिकाणी मोठं योगदान आणि मोठा सहभाग या महोत्सवामध्ये आहे आणि खऱ्या अर्थानं महिलांचा शाश्वत विकास व्हायला कसल्या प्रकारची कमी राहणार नाही, ही आज या ठिकाणी मी या ठिकाणी आजच्या या महोत्सवाचं पाणी करून या ठिकाणी ग्वाही देतो.